नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 19 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. अनुष्का प्लॅन करूनच बाहेर गार्डनमध्ये उभारलेली असते. तिने साईडलाच प्रियाला उभा केलेलं असतं आणि आधीच तिचे कान भरलेले असतात की आदित्य आणि पारूचा अफेअर चालू आहे. प्रियाला ते पटत नाही. तेव्हा अनुष्का म्हणते, तुला पटत नसेल ना तर मी तुझ्या समोरच दाखवते. आता ती पारूला बाहेर बोलवून घेते आणि पारूला आदित्यबद्दल आणि किर्लोस्कर फॅमिलीबद्दल वाईट बोलू लागते आणि जे काही सत्य आहे ना ती ते पारूसमोर उघड बोलते की दिशा माझीच बहीण आहे. आता मात्र पारू खूप चिडते आणि म्हणते, मला माहिती होतं तू या घराची वाटच लावायला आली आहेस, पण आता काहीही झालं आता मात्र पारू खूप चिडते आणि म्हणते, मला माहिती होतं तू या घराची वाटच लावायला आली आहेस, पण आता काहीही झालं तरी मी तुमचं आणि आदित्य सरांचं लग्न होऊ देणार नाही.
आणि मी आणि माझी बहीण माझ्या बहिणीचा बदला घेणार आणि या किर्लोस्कर कुटुंबाला संपवून टाकणार. तरी मी तुमचं आणि आदित्य सरांचं लग्न होऊ देणार नाही. आता नेमकं जेव्हा पारू बोलू लागते तेव्हाच प्रिया तिथे येते आणि पारूचं हे बोलणं ऐकते. आता मात्र प्रियाला खूप राग येतो.
आता नेमकं जेव्हा पारू बोलू लागते तेव्हाच प्रिया तिथे येते आणि पारूचं हे बोलणं ऐकते.
प्रियानं अनुष्काचं बोलणं ऐकलेलंच नसतं. तिनं फक्त पारूचंच बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र प्रियाला वाटू लागतं की अनुष्काला पारू उलट बोलत आहे आणि सरळ सरळ धमकीच देत आहे की तुमचं आणि आदित्य सरांचं लग्न मी होऊच देणार नाही.
आता मात्र प्रियाला खूप राग येतो. प्रियानं अनुष्काचं बोलणं ऐकलेलंच नसतं, तिनं फक्त पारूचंच बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र प्रियाला वाटू लागतं की अनुष्काला पारू उलट बोलत आहे आणि सरळ सरळ धमकीच देत आहे की तुमचं आणि आदित्य सरांचं लग्न मी होऊच देणार नाही.
आता प्रिया खूप रागारागात येते आणि पारूच्या कानाखाली ओढते. या गोष्टीमुळं पारू मात्र शॉक झालेली आहे. पण तेवढ्यातच हे लांबून अहिल्या बघते.
आता प्रिया खूप रागारागात येते आणि पारूच्या कानाखाली ओढते.
अहिल्यालाही समजत नाही हे काय चाललंय.
या गोष्टीमुळं पटकन त्यांच्याजवळ येते आणि प्रियाला विचारू लागते, हे काय चाललंय, तू का मारलंस पारूला?
आता अहिल्या पारू मात्र शॉक झालेली आहे. पण तेवढ्यातच हे लांबून अहिल्या बघते. अहिल्यालाही समजत नाही हे काय चाललंय.
आता मात्र अनुष्का भोळे भाबडेपणाचा आव आणून अहिल्याजवळ जाते आणि म्हणू लागते, काही नाही मॅम, तुम्ही नका टेन्शन घेऊ, आम्ही असंच बोलत होतो.
आता अहिल्या पटकन त्यांच्याजवळ येते आणि प्रियाला विचारू लागते, हे काय चाललंय, तू का मारलंस पारूला? आता मात्र अनुष्का भोळे भाबडेपणाचा आव आणून अहिल्याजवळ जाते आणि म्हणू लागते.
प्रियाला वाटतं अनुष्का खूपच साधी भोळी आहे. आता ती म्हणू लागते, अनुष्का तू पारूला कितीही पाठीशी घाल, तू आत्ता जर काही सांगितलं नाहीस तर मी सगळं सांगून टाकेन. आता अहिल्या म्हणू लागते, मला काय आहे ते खरं ऐकायचं आहे, अजिबात कुणीही माझ्यापासून काहीही लपवायचं नाही. आता प्रिया म्हणते, मॅम आत्ता पारू अनुष्काशी खूप वाईट शब्दात आणि घालून पाडून बोलत होती आणि तिनं तर अनुष्काला धमकीही दिली की मी तुमचं आणि आदित्य सरांचं लग्न कधीही होऊ देणार नाही. आता हे ऐकल्यानंतर अहिल्या मात्र खूपच संतापली आहे आणि पारूला सगळं कळायच्या आतच हे इतकं पटापट घडले की तिला आता तिची बाजू मांडायची ही संधी मिळत नाही आहे. तर प्रेक्षक हो, आता अहिल्या पारूचं काही ऐकून घेईल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.